नमस्ते मित्रांनो, आज मी तुमची सपना पाटील आणि स्वागत करते आहे तुमच्या अजमेरा फॅशनमध्ये, माझ्या नाही तुमच्या अजमेरा फॅशनमध्ये मित्रांनो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी महाराष्ट्र जी साडी असते नऊवार साडी, जे कलेक्शन खूप वेगवेगळे येत असतात. आमच्या इथं हर डेजला व्हेरायटीज चेंज होत जाते. तर तुम्हाला मी जे आत्ता जे नवीन रेडी झालं आहे, आम्ही जे रेडी केले आहे ते तुम्हाला कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण स्टार्ट करूया आणि जो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे तो तुम्ही लास्टपर्यंत बघा, कारण जे आपली जे महाराष्ट्रामध्ये चालते ना साडी, नऊवारी साडी, तिचं कलेक्शन मी दाखवते मित्रांनो. तर आज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॉटनमध्ये जी नऊवारी साडी आपल्याकडे येते तर ती तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसत असणार एकदम सुंदर अशी तिची बुट्टीचं काम केलं गेलेलं आहे. हे पूर्ण तुम्हाला विविंग केलेलं येतं. आणि तिची बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डर अगदी सुंदर तुम्हाला छोटी अशी बॉर्डर, कारण याच्यामध्ये जास्त मोठी बॉर्डर नसती बनवलेली, तर याच्यामध्ये जास्त करून छोट्या बॉर्डरमध्ये चालत असते. आणि प्रिंटची गोष्ट करू तर खूप सारे प्रिंट्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. कलरची गोष्ट करू तर कलर पण तुम्हाला खूप सारे याच्यामध्ये भेटून जातात. जसं की मी तुम्हाला तो कलर दाखवला होता, हा तुम्हाला पिंक कलरमध्ये भेटणार आहे आणि बॉर्डर पण अगदी सुंदर तुम्हाला भेटणार आहे, बघत असणार. आणि कपड्याची गोष्ट करू तर एकदम सॉफ्ट असा कपडा आहे आणि हा धुतल्यानंतर अगदी आणखी सॉफ्ट होऊन जातो. आणि कलरची गोष्ट करू तर तुम्हाला सांगितलं मी green colour, orange colour, pink colour, green colour असे कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. आणि मी याचा तुम्हाला पल्लू दाखवणार आहे की कशा टाईपचा याचा पल्लू वगैरे आहे. अगदी सुंदर अशी डिझाईन तुम्हाला याच्यात भेटून जाते. वाव, किती सुंदर असा याचा पल्लू केला गेलेला आहे. पूर्ण जे गोल्डन जरीचं याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे आणि ते काम मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पूर्ण ते विविंग केलं गेलेलं आहे, तुम्ही बघत असणार. हे जरीचं काम नाही, हे पूर्ण धाग्याचं काम केलं गेलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना ही वस्तू दाखवू शकतात की हे जरीचं काम नाही आहे, हे पूर्ण तुम्हाला विविंग करून भेटणार आहे. आणि वाव, असं सुंदर हा येल्लो कलरमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि पॅकिंगची गोष्ट करू तुम्हाला असे पूर्ण असं टाईपचं पॅकिंग करून भेटतं, कारण ते जे कपडा आहे तो खराब नको व्हायला आणि कारण ते फ्रेश कलरमध्ये जास्त करून चालतात. तर हा मी तुम्हाला येल्लो कलरमध्ये दाखवणार आहे. हे मी तुम्हाला दाखवत आहे. हे जे आहे तुम्हाला सेम सेम वाटत असेल मित्रांनो, पण याच्यामध्ये सगळ्यांचे जे मी प्रोडक्ट दाखवते ना, सगळ्यांची बॉर्डरसुद्धा वेगळी आहे आणि जो बुट्टा मी तुम्हाला दाखवते तो बुट्टासुद्धा आहे वेगळा. असे वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटून जातात, कारण कोणाला कशा बुट्ट्यांमध्ये चॉईस असते, कोणाला कशा डिझाईनमध्ये, बॉर्डरमध्ये, कलर कोणाला कसे आवडतात, प्रत्येक लेडीजची चॉईस वेगवेगळी असते. तर तुम्ही घरी बसल्यासुद्धा हे प्रोडक्ट मागवू शकतात आणि ऑनलाईनसुद्धा तुम्ही प्रोडक्ट चॉईस करून तुम्ही घरी बसल्या शॉपिंग करू शकतात मित्रांनो. तर मी तुम्हाला हे जे काही कलेक्शन दाखवत आहे ते तुम्ही जे याच्यावरती मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवत आहे घरी बसल्या तुम्ही मागवू शकतात. आणि हा जो कलर मी तुम्हाला दाखवत आहे मरून कलरमध्ये आहे आणि याची जी बॉर्डर आहे अगदी सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह बॉर्डर आहे मरून कलरमध्ये आणि गोल्डन जरीचं याच्यात काम केलं गेलेलं आहे आणि सिल्वर जरीचं पण याच्यात काम केलं गेलेलं आहे. अगदी सुंदर असं इतका छान हिचा लुक दिसत असणार, तुम्ही बघत असणार किती सुंदर अशी ही साडी दिसते, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटते आहे. आणि याच्यामध्ये कलरची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारे कलर्स भेटणार आहे. आणि मित्रांनो मी सांगते की तुम्ही जे स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात तर स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही हाय किंवा कॉल मेसेज करा. जे पण तुम्हाला गायडन्स पाहिजे असणार, आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत जे ऑनलाईनमध्ये बसतात ते तुम्हाला नक्कीच गाईड करणार. आणि जे पण तुम्हाला असं नाही की फक्त हे जे नऊवारी दाखवत आहेत तेच कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला जे पण प्रोडक्ट बघायचे असणार, जसं की सिल्क साडी आहे, कॉटन साडी आहे, अंडरगार्मेंट आहे, मेन्सवेअर आहे, जे लेडीजवेअर आहे, जे पण तुम्हाला कुर्तीज वगैरेचे कलेक्शन बघायचे असणार तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे. जे पण प्रोडक्ट तुम्हाला मागवायचं असेल ते घरी बसले तुम्ही मागवू शकतात. आणि प्राईसची गोष्ट करू तर त्याच्याचमध्ये तुम्हाला प्रोडक्टसहित प्राईस पण दिली गेलेली असते. तर तुम्हाला जाणायचं असेल, कारण मी यांची प्राईस तुम्हाला सांगणार नाही आहे, तुम्ही जे पण यांची प्राईस तुम्हाला जाणायची असेल तर तुम्ही PDF मागवून त्याची प्राईस पण आणि काय प्रोडक्ट आहे ते तुम्ही समजू शकतात आणि घरी बसल्यासुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकतात. तर मी तुम्हाला जे आज कलेक्शन दाखवलं आहे ते नऊवारीचं कलेक्शन आहे आणि असे खूप सारे कलेक्शन आमच्या हर डेला वेगवेगळे येत असतात, सगळे डिझाईन चेंज होत जातात. मी ही तुम्हाला पूर्ण ओपन करून साडी दाखवते की किती सुंदर अशी साडी दिसत आहे तुम्हाला. छोट्या राऊंड बुट्ट्यामध्ये आहे, हिच्यामध्ये सुद्धा पूर्ण विविंग केलं गेलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे की किती सुंदर हिचा लुक दिसत आहे, बघत असणार. आणि बॉर्डर पण तुम्हाला एकदम सुंदर अशी भेटणार आहे. हिच्यामध्ये वाईन कलर दिला गेलेला आहे आणि ऑरेंज कलरमध्ये गोल्डन जरीचं याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे. हे तुम्ही बारीकीने तुम्ही बघत असणार की किती सुंदर याचा पॅटर्न आहे. आणि जे याचा कंबो येतो तुम्हाला 6 पीसचा कंबो येतो, 5 पीसचा कंबो तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारे जे कलेक्शन तुम्हाला बघायचं असणार तर तुम्ही घरी बसले सुद्धा शॉपिंग करू शकतात आणि तुम्ही इथं येऊन सुद्धा विजिट करू शकतात मित्रांनो की इथे आपल्याकडे काय काय प्रॉडक्ट आहे. अजमेरामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर सगळे डिझाईन तुम्हाला भेटून जातील. जसे की मी तुम्हाला नऊवारी साडी दाखवली, आपल्याकडे 24 काउंटर आहे, 24 काउंटरमध्ये तुम्हाला 24 व्हेरायटी भेटणार आहे. जसं की जे साडींची मी गोष्ट करत आहे तर साडीची गोष्ट करत आहे तर हे तुम्हाला काउंटर भेटतंय पूर्ण नऊवारी जे सिल्क साडीचं जे काउंटर आहे ते काउंटर तुम्ही इथं बघत असणार. तर असे पूर्ण एक एक काउंटर डिवाइड केलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये जसं कॉटन साडी आहे, वर्क साडी आहे, जी लग्न सीझनमध्ये आपली ब्रायडल साडीज वगैरे चालते ती आहे, मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, कुर्ती आहे, प्लाझो लॅगिन्स आहे, मेन्सवेअर आहे, परत जे ड्रेस मटेरियल आहे, खूप सारे तुम्हाला कलेक्शन एका या जागेवरतीच तुम्हाला एवढे सारे कलेक्शन भेटणार आहे फक्त फक्त अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही नक्कीच या अजमेरा फॅशनमध्ये, आम्ही तुम्हाला नक्कीच गाईड करू आणि तुम्हाला मोस्ट welcome आहे अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही परचेस करू शकतात मित्रांनो. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आत्तापर्यंत जे आत्ता नवीन प्रॉडक्ट आले होते मी तुम्हाला दाखवले आहेत. जर का तुम्हाला अजूनही प्रॉडक्ट बघायचे असणार, नवीन कलेक्शन बघायचे असणार तर बेल आयकॉन करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना. तर जे पण काही आम्ही व्हिडिओ बनवणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आत्ता नमस्ते.